हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 37वी कथा आज आपण सुरू करत आहोत. ही कथा आहे भक्त श्री भोलानाथजी यांचं आणखीन काव्यातलं नाव भोरी सखी असं होतं. भोरी म्हणजे भोळी. यमुना तट आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. अस्ताचलाकडे निघालेला सूर्य आपल्या रक्तिम किरणांनी वृंदावनातील आकाशावरती रक्तिमा उधळतो आहे. तो जणू सुचवतो आहे की पहा, ह्या वृंदावनामध्ये असाच कृष्णप्रेमाचा गुलाबी रंग सदैव पसरलेला असतो. पक्षी आपल्या आपल्या घरट्यामध्ये जाऊन बसले आहेत. सगळीकडे नीरवता आहे, शांतता आहे आणि ह्या शांततेला चिरत कुणाचा तरी चित्कार, अगदी दुःखी आवाज ऐकायला येतो आहे. कोणीतरी दूरच्या झाडीमध्ये बसून म्हणतो आहे, हा राधे, हा करुणामयी, आणि असं म्हणत तो रडतो आहे. कधी तो कुठल्या तरी अनामिक आंतरिक वेदनेने अगदी तडफडतो आणि भूमीवरती लोळण घेतो. कधी उठून बसतो आणि दोन्ही गुडघ्यांमध्ये आपलं डोकं खुपसून तो हुंदके देतो. कधी आपल्या उपरण्यांनी आपल्या गालावर उघळणारे अश्रू पुसतो. पण जितका तो अश्रू पुसेल तितका अश्रू आणखीनच जोरात वाहतायत आणि त्याचे गाल आणि त्याचं वक्ष हे त्या अश्रूंनी भिजून जात आहे. संध्याकाळच्या स्नानासाठी काही व्यक्ती घाटावर आलेत, पण त्यांचं कुणाचंही इकडे लक्षच नाही जात आहे. त्याचं कारण असं आहे की गेली काही वर्ष रोज ते हे दृश्य पाहत आलेले आहेत. हा भक्त व्यक्ती नेहमीच तिथे अशा प्रकारे बसतो, रडतो आणि त्याचं ते तडफडणं आणि रडणं हे यांना सवयीचं झालेलं आहे, म्हणून कुणाचंही लक्षच तिकडे जात नाही आहे. खरं तर ह्या संसारामध्ये आपण लोकांचं रडणं किंवा रडणारे लोक हे नेहमीच पाहत असतो आणि आपल्याला त्यांचं रडणं पाहून दुःखही होतं.
एखाद्या स्त्रीचा पती गेल्यावर तिचं रडणं असो किंवा एखाद्या मातेचा पुत्र गेल्यानंतर त्या आईचं रडणं असो, ते रडणं पाहून आपलं हृदय अगदी पिळवटून जातं. एखाद्याची जन्मभराची कमाई जर कुणी लुटून नेली तर त्याचं रडणं पाहून आपल्यालाही वाईट वाटतं. पण कुठल्याही दुःखाचं रडणं असो, ते लवकर नाही तर उशिरा पण थांबतं अवश्य. पण हे कसलं रडणं आहे या भक्ताचं की जे थांबायचंच काम नाव घेत नाहीये. उलट दिवसेंदिवस ते रडणं जास्तच तीव्र होत चाललंय. ह्या रडण्यापाठीमागे एक भक्तीचा अत्यंत अनोखा इतिहास आहे, जो सुरू झाला संवत 1947 सालातल्या आषाढ मासातल्या कृष्णषष्ठीला. त्या दिवशी मध्य प्रदेशातील भेलसा ह्या गावामध्ये श्री छेदीलालजी ह्या गृहस्थांना एक पुत्रप्राप्ती झाली. त्याचं नाव ठेवलं गेलं श्री भोलानाथजी. आणि हाच तो रडणारा पुढे जाऊन झालेला मोठा भक्त. जन्मापासूनच हे भोलानाथजी भगवत भक्त होते, पण त्यांची ही भक्ती पूर्ण रूपाने प्रकाशात आली त्यांच्या किशोरावस्थेमध्ये. किशोरावस्थेमध्येच घर सोडून ते निघून गेले सद्गुरूचा शोध करण्यासाठी. अर्थातच घरातल्या लोकांनी त्यांना शोधायला सुरुवात केली. ठिकठिकाणी माणसं पाठवण्यात आली. काही माणसांना नरसिंहपूर जिल्ह्यातील जंगलामध्ये भटकताना हे सापडले. ज्यांना ते सापडले ते लोक भोलानाथजी ह्यांना त्यांचे मोठे भाऊ श्री बैजनाथजी यांच्याजवळ घेऊन गेले. श्री बैजनाथजी हे कोलारस ह्या गावामध्ये शिवपुरी जिल्ह्यात नाझीर म्हणून काम पाहत होते. अर्थातच श्री भोलानाथजी आणि श्री बैजनाथजी यांच्या वयामध्ये खूप अंतर होतं. ह्या आपल्या धाकट्या भावाची अवस्था पाहून बैजनाथजी यांचं मन भरून आलं. त्यांनी आपल्या ह्या भोळ्या धाकट्या भावाला जवळ घेतलं, त्याला प्रेमाने न्हाऊ माखू घातलं, खायला प्यायला घातलं आणि मग त्याच्या मनातली गोष्ट जाणून घेतली. हा आपला छोटा भोळा भाऊ देवाचा निस्सीम भक्त आहे आणि तो सद्गुरूंच्यासाठी घरातून निघून गेलेला होता हे त्यांना समजलं. मग कोलारस येथील गोपालजीच्या मंदिरातील सेवाधिकारी पंडित गोपीलालजी यांच्याकडे हे बैजनाथजी त्यांना घेऊन गेले. श्री गोपीलालजी हे राधावल्लभ संप्रदायाचे होते. श्री बैजनाथजींच्या सांगण्यावरून या आपल्या धाकट्या भावाला म्हणजेच आपल्या कथानायकाला म्हणजेच श्री भोलानाथजी यांना त्या दिवशी राधावल्लभीय संप्रदायाची दीक्षा गोपीलालजी यांच्याकडून मिळाली. बैजनाथजी आपल्या कर्तव्याला जागले. आपल्या भावाला त्यांनी दीक्षा दिलवून स्थिर केलं. भोलानाथजींना वाटलं की आता आपल्या भक्तीचा मार्ग खुला झाला. पण गुरुजींनी विवाह करण्याची आज्ञा दिली. गुरु आज्ञेपुढे विवश होऊन त्यांना विवाहाला तयार व्हावं लागलं. आता बैजनाथजी यांनी म्हणजेच मोठ्या भावानी व्यवस्था करून काही काळानंतर त्यांचं लग्नही लावून दिलं. लग्न झालं. हळूहळू बैजनाथजी ह्यांनी त्यांना शिक्षणासाठी शाळेमध्येही घातलं. आता शिक्षण, भक्ती आणि एक संसार हे तिन्हीही गोष्टी भोलानाथजी ह्यांच्या आयुष्यामध्ये चालू झाल्या. पण ह्या दोन्हीही गोष्टींनी त्यांचा भजनात कधीही खंड पडला नाही. भजन अबाध गतीने चालू राहिलं. करता करता भोलानाथजी यांनी BAची परीक्षा दिली आणि ते चांगल्या मार्काने उत्तीर्णही झाले. कारण ते अतिशय एकाग्र होऊ शकत असत आणि ते खूप मेधावी होते. त्यांची ही प्रतिभा आणि त्यांची गाढ भक्ती याचा प्रभाव छतरपूर नरेश श्री विश्वनाथ सिंहजी यांच्यावरती पडला. विश्वनाथ सिंहजींना हा भोळा भक्त अतिशय आवडला. त्यांनी धार्मिक सल्लागार म्हणून आपल्या दरबारामध्ये त्यांना ठेवून घेतलं. अशा प्रकारे आता रोजीरोटीचाही प्रश्न सुटला होता. छतरपूर येथे जाऊन भोलानाथजी राहू लागले आणि त्यांचा संसार सुरू झाला. राजासाहेब यांच्याजवळ खूप मोठी ग्रंथसंपदा होती आणि हे सगळे ग्रंथ आता भोलानाथजींचेच होते. त्या ग्रंथांचा अभ्यास करण्याची संधी आयतीच या भोलानाथजींना मिळाली. परमेश्वर आपल्या भक्ताचा योगक्षेम अशा प्रकारे नेहमीच चालवत असतो आणि त्याच्या भक्तीची वाट नेहमी सुकर करून देत असतो. तिथे त्यांना विभिन्न भारतीय दर्शनांची पुस्तकं मिळाली, तसंच निरनिराळ्या संतांची चरित्र मिळाली. त्या संतांचं लिहिलेलं जे साहित्य होतं त्याच्यामधून त्यांची शिकवण, त्यांची पदं, त्यांची फिलॉसॉफी ह्या सगळ्याचा त्यांनी अभ्यास केला. आणि त्याबरोबरच त्यांनी एक LLBची म्हणजे वकिलीची परीक्षासुद्धा दिली. त्यामध्येही ते चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले. आता काही दिवसांसाठी ते कोलारस येथे गेले आणि आपल्या भावाच्या जवळ राहून त्यांनी आता वकिली सुरू केली. पण प्रभूच्या भक्तीमध्ये रमणारं त्यांचं मन ह्या वकिलीच्या वृक्षपेशामध्ये काही रमेना. इकडे राजासाहेबांनाही त्यांच्यावरती लोभ जडलेला असल्यामुळं ते वारंवार परत आपल्याकडं यावं म्हणून भोलानाथ यांना बोलवतच होते. शेवटी राजासाहेबांच्या निमंत्रणाप्रमाणे भोलानाथजी पुन्हा छत्तरपूर येथे जाऊन राहू लागले. आता त्यांचा पूर्वीचाच दिनक्रम परत चालू झाला. पण तरी तिथेही हळूहळू छत्तरपूर या गावामध्ये सुद्धा त्यांचं मन फारसं लागेना. त्याचं कारण असं होतं की त्यांना सारखी त्या ग्रंथांमध्ये जी वर्णन दिलेली होती ती त्यांचा पाठ करत असताना, म्हणजे तो पाठ लोकांना आणि राजाला ऐकवून दाखवत असताना सतत त्याचं चिंतन आणि मनन होत असे. त्याच्यामध्ये राधाकृष्णांच्या दिव्य लीलांचं जे वर्णन आहे त्याचं ते अहर्निश चिंतन करत असत. आणि व्रजभूमीतील ह्या राधाकृष्णाच्या सुमधुर प्रेमरसामध्ये त्यांचं मन नेहमी डुंबत राहत असे. त्यावेळेला व्रजप्रेमरस या प्रेमाने त्यांचं मन आणि त्यांचं हृदय इतकं परिपूर्ण झालं की त्यामुळे त्यांच्या हातून अनेक पदपदावली लिहिल्या जाऊ लागल्या. जणू काय काव्याचा निर्झरच फुटला आणि अनेक रचना त्यांच्या हातून होऊ लागल्या. त्या सर्व रचनांमध्ये अर्थातच त्यांच्या मनातील हा भक्तिभाव आणि परमेश्वराच्या भेटीची तळमळ ह्याचं अतिशय हृद्य असं वर्णन असे. या काव्य लिहिण्यासाठी त्यांनी भोरी सखी हे टोपण नाव घेतलेलं होतं. भोरी सखी म्हणजे भोळी सखी. आणि खरोखरी त्यांचं नाव अगदी सार्थ होतं. ते अत्यंत सरळ आणि खरोखरी भोळे होते, खूप हुशार होते, पण त्यांचा स्वभाव अतिशय सरळ होता.
या सगळ्याचं प्रतिबिंब त्यांच्या काव्यामध्ये पडत असे. आता याच्या पुढील त्यांचं आयुष्य भक्तिमय काव्य करण्यात आणि श्रीकृष्ण राधा यांच्या चिंतनामध्येच जाऊ लागलं. अर्थात छत्तरपूर येथे राहताना त्यांचं कामच ते असल्यामुळं ते काही त्यांच्या कामाला आडवं येत नव्हतं. त्यामुळे उलट राजासाहेब त्यांच्यावरती अतिशय खुश होते आणि एका बाजूला भक्ती आणि एका बाजूला आपला संसार हे दोन्हीही निर्वेदपणाने चाललेलं होतं. अशा प्रकारे त्यांच्या आयुष्यातला हा एक तसा बघायला गेला तर भक्तिप्रेमाच्या वाढण्याचाच तो काळ होता. त्यांच्या काही काव्यांचं वर्णन किंवा त्यांच्या काही काव्यपंक्ती आणि त्यांच्या आयुष्यातील पुढील घटना आपण पुढच्या भागामध्ये ऐकूया. हरिओम.